शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो भारत ॲग्रीच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. खरीप हंगाम अवघ्या काही दिवसामध्ये सुरू होत आहे आणि या खरीप हंगामामध्ये बरेच शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत असतात की ज्यावेळेस आम्ही एखाद्या पिकाची लागवड किंवा एखाद्या पिकाची पेरणी करत असतो त्यावेळेस सुरुवातीचा बेसल डोस आम्हाला काय टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, प्रश्न खूप चांगला आहे आणि या प्रश्नाचं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर उत्तर देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. सुरुवातीला पाहूया काही मसाले पिकांबद्दल, जसं की आले. समजा तुमच्याकडे अद्रक पीक आहे तर तुम्हाला निंबोळी पेंड शंभर किलो, पोटॅश एकवीस किलो, फॉस्फरस शंभर किलो, सल्फर सहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट चार किलो आणि कार्बोफ्युरॉन हे दाणेदार कीटकनाशक पाच किलो घ्यायचं आहे. डोस चांगल्या प्रकारे एकत्र करायचा आहे आणि याला तुम्हाला अद्रक पिकामध्ये बेसल डोसच्या माध्यमातून वापरायचा आहे. समजा मसाले पिकामध्ये तुम्ही हळद पिकाची लागवड करताय तर या ठिकाणी तुम्ही निंबोळी पेंड शंभर किलो, पोटॅश अठ्ठावीस किलो, फॉस्फरस एकशे तीस किलो, युरिया तीस किलो, सल्फर सहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि कार्बोफ्युरॉन म्हणजे जे दाणेदार कीटकनाशक आहे हे पाच किलो तुम्ही चांगल्या प्रकारे एकत्र करून हळद पिकामध्ये लागवड करताना बेसल डोसच्या माध्यमातून वापरू शकता. हे झालं मसाले पिकांबद्दल. जर तुमच्याकडे नगदी पिकं असेल, म्हणजे तुमच्याकडे जर कापूस असेल, ऊस असेल तर तुम्हाला कुठली खतं वापरायची आहे लक्षपूर्वक पहा. जर तुमच्याकडे कापूस असेल तर निंबोळी पेंड चार किलो, पोटॅश बेचाळीस किलो, फॉस्फरस एकशे दहा किलो, युरिया एकोणपन्नास किलो, सल्फर बारा किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो तुम्हाला प्रति एकरासाठी बेसल डोसच्या माध्यमातून वापरायचा आहे. जर तुम्ही नगदी पिकामध्ये ऊस लागवड करत असाल, आता बघा ऊस पिकाबद्दल बरेच शेतकरी विचारतात की बेसल डोस कोणता टाकायला हवा, सुरुवातीचा बेसल डोस कोणता टाकायला हवा, तर ऊस पिकामध्ये निंबोळी पेंड दोनशे किलो, पोटॅश पन्नास किलो, फॉस्फरस दोनशे वीस किलो, युरिया सदोतीस किलो, सल्फर दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि फेरस सल्फेट पाच किलो. याचमध्ये तुम्ही दाणेदार कीटकनाशक देखील टाकू शकता, कार्बोफ्युरॉन पाच किलो. चांगल्या प्रकारे हा डोस एकत्र करा आणि एक एकर पिकासाठी बेसल डोसच्या माध्यमातून वापरा. समजा तुमच्याकडे शॉर्ट ड्युरेशन क्रॉप्स असतील, म्हणजे कमी कालावधीची पिकं असतील, जसं की डाळवर्गीय पिकामध्ये मूग, सोयाबीन, भुईमुग तुम्ही लागवड करत असाल तर तुम्हाला पे पेरणी करताना कोणती खतं वापरायची आहेत. मूग पीक असेल तर तुम्ही युरिया दहा किलो, फॉस्फरस शंभर किलो आणि पोटॅश पन्नास किलो प्रति एकरासाठी पेरणी करताना वापरू शकता. समजा तुम्ही सोयाबीनची पेरणी करत असाल तर डी ए पी पंच्याहत्तर किलो, पोटॅश तीस किलो, सल्फर दहा किलो आणि कार्बोफ्युरॉन पाच किलो प्रति एकरासाठी पेरणी करताना वापरू शकता. समजा तुम्ही भुईमुग लागवड करताय तर फॉस्फरस दीडशे किलो, युरिया दहा किलो, सल्फर दहा किलो, झिंक सल्फेट पाच किलो आणि कार्बोफ्युरॉन पाच किलो प्रति एकरासाठी तुम्ही हे लागवडीच्या वेळेस बेसल डोसच्या माध्यमातून वापरू शकता. समजा तुम्ही भाजीपाला पिकाची लागवड करताय, बरेच शेतकरी आता टोमॅटो, मिरची, वांगी पिकाची लागवड करत असतात, त्यावेळेस तुम्हाला बेडमध्ये कोणता बेसल डोस भरायचा आहे लक्षपूर्वक पहा. निंबोळी पेंड शंभर किलो, डी ए पी शंभर किलो, पोटॅश पन्नास किलो, मायक्रोन्यूट्रिएंट तुम्हाला पाच किलो घ्यायचा आहे. ह्युमिक ॲसिड आपल्याला पाच किलो घ्यायचा आहे, सिलिकॉन दहा किलो, मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो आणि कार्बोफ्युरॉन पाच किलो. हे सगळे एकत्र करून आपल्याला बेडमध्ये भरायचं आहे. तुम्ही जर मिरची, टोमॅटो आणि वांगे लागवड करत असाल तर सेमच डोस आहे एक एकरासाठी. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही वेगवेगळ्या पिकामध्ये असे वेगवेगळे बेसल डोस बनवू शकता. ते बेसल डोस तुम्ही एकतर पेरणी करताना वापरू शकता किंवा बेसल डोसच्या माध्यमातून बेडमध्ये भरू शकता लागवड करताना. मित्रांनो, ही सर्व ह्या सर्व ज्या खतांच्या मात्रा आहेत त्या खतांच्या मात्रा मी तुम्हाला एक अंदाजित मात्रा सांगितलेल्या आहेत विद्यापीठाच्या शिफारस शिफारशीनुसार. परंतु तुमच्याकडे उपलब्ध जे काही जमीन आहे, तुमच्याकडे उपलब्ध जे काही वातावरण आहे, जे उपलब्ध सोर्स आहेत, म्हणजे पाणी देण्याची पद्धत आहे, त्याच्यानुसार ह्या खतांच्या मात्रा बदलू शकतात. म्हणजेच काय, तर सुरुवातीला माती परीक्षण करा, जाणून घ्या की तुमच्याकडे कशा प्रकारची जमीन आहे आणि त्याच्यानुसार ह्या खतांच्या मात्रा ठरवा. जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल की बाबा माझा माती परीक्षणचा रिपोर्ट हा आहे आणि मला कळत नाही की कोणत्या खतांच्या मात्रा टाका टाकाव्या लागतील, तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जा, आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांना व्हिडिओ कॉल करा, ते तुम्हाला सविस्तरमध्ये माहिती देतील. आणि हो, शेती करताना म्हणजे कोणत्याही पिकाची शेती करताना तुम्हाला कोणत्याही औषधाची, कीटकनाशकाची, बुरशीनाशकाची गरज भासत असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन BharatAgri कृषी दुकान या बटनावरती क्लिक करा आणि तुम्हाला लागणारी शेती निगडीत सर्व कृषी औषधे, कृषी उत्पादने त्या ठिकाणी ऑनलाईन खरेदी करा. हजारो उत्पादने तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल आहेत. प्रत्येक खरेदीवरती तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. फ्री फास्ट डिलिव्हरी आहे, म्हणजे तीन ते चार दिवसात प्रोडक्ट घरी येतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, प्रोडक्ट मिळाल्यानंतर तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. चला तर मित्रांनो, या माहितीसह मी या ठिकाणी थांबतो. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.